मित्रांनो, हा माझा 38वा व्हिडिओ. चला तर सुरू करूया आणि पाहूया काय विषय आहे ते. आजचा विषय आहे, अपुरी झोप देते मधुमेहाला आमंत्रण. तर काय विषय आपण बघूया. रात्रीच्या जेवणात चांगला सकस आहार घेतला तर झोप चांगली येईल. त्यात तांदूळ, बटाटा, मुळं असलेल्या भाजीपाला समावेश करावा. झोपण्यापूर्वी खूप म्हणजे पोट भरेपर्यंत जेवण करू नये. दिवसा नियमित व्यायाम करावा, म्हणजे रात्री चांगली झोप येईल. मधुमेह होण्यास फक्त लठ्ठपणा कारणीभूत आहे असं मानलं जातं, पण मधुमेह होण्यासाठी अपुरी झोपही कारणीभूत ठरू शकते. हे नुकत्याच झालेल्या संशोधनाच्या दरम्यान आढळले. ज्या व्यक्ती पुरेशी झोप घेत नाहीत त्यांच्या रक्तातील शर्करेची पातळी कमी होत राहते. तुम्ही जितके कमी तास झोपाल, खाण्याची इच्छा तितकी जास्त होईल. तुम्ही थकलेला असाल तेव्हा तुमचे शरीर भुकेची भावना करून देणारे हार्मोन्स स्त्रवते. त्यामुळे अधिक अधिक खावंसं वाटतं. परिणामी लवकर ऊर्जा मिळण्याकरिता अनेक कॅलरी आणि कर्बोदके सेवन केलं जातं. दररोज 5 तास किंवा त्याहून कमी झोप घेणाऱ्या व्यक्तींना दररोज 7 ते 8 तास झोप घेणाऱ्या व्यक्तीपेक्षा मधुमेह होण्याचा धोका जास्त असतो, असं संशोधनातून सिद्ध झालेलं आहे. या संशोधनाच्या विषयी संशोधक सांगतात, ज्याप्रमाणे आपल्या शरीराला हवा, पाणी आणि अन्न याची गरज असते, त्याप्रमाणे सुदृढ आरोग्याची पुरेशी झोपही गरजेची असते. सुदृढ आरोग्यासाठी पुरेशी झोपही आवश्यक असते. वैज्ञानिकांच्या मतानुसार झोपेमध्ये शारीरिक आणि मानसिक परिवर्तन होतात. त्यामुळे केवळ शरीरालाच नाही तर मेंदूलाही आराम मिळतो. पुरेशी झोप मिळाली नाही तर दुसऱ्या दिवशी थकवा जाणवतो. म्हणूनच पुरेशी झोप घेणं आवश्यक आहे.
खरं म्हणजे झोप वयानुसार कमी जास्त होत असते. चांगली आणि पुरेशी झोप हवी असेल तर काही गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचे असते. रात्रीच्या जेवणात चांगला सकस आहार घेतलात तर झोप चांगली येईल. त्यात तांदूळ, बटाटा, मुळं असलेल्या पालेभाज्या समावेश करावा. झोपण्यापूर्वी खूप म्हणजे पोट भरेपर्यंत जेवण करू नये. दिवसा नियमित व्यायाम करावा म्हणजे रात्री चांगली झोप येईल. या उपायामुळे झोप तर चांगली लागेलच, शिवाय अनेक आजारापासून आपला बचावही होईल. तर ही आहे काही झोपेविषयीचे मंत्र. तर ते आपण जर अंमलात आणले तर तुम्ही मधुमेह पण टाळू शकता आणि सुदृढ राहू शकता. तर अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे आणि तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. नमस्कार, जय हिंद.